आता बऱ्याच वेळेला असं होतं की ज्यांच्या घरी मांजर नाहीये, कुत्रा पाळीव प्राणी नाहीये, पण त्यांना त्रास होतो, स्पेसिफिकली लहान मुलांना, आणि ते येतात आमच्याकडे, मग आम्ही ॲलर्जी टेस्ट करतो आणि त्यात कॅट डँडर किंवा ॲनिमल डँडर पॉझिटिव्ह येतं.
प- पाळीव प्राणी नाही. ओके. अच्छा. ओके. कसं काय?
ते म्हणतात, अरे आमच्याकडे तर काहीच नाहीये.
आमच्याकडे तर नाही आहे. हो, बरोबर.
कॅट डँडर एक म्हणजे किंवा अशी गोष्ट आहे, एखादं कुत्रं किंवा मांजर तुम्ही आज जर घरातून बाहेर काढलं तर ॲटलिस्ट टू इयर्स लागतात पूर्णपणे तुमचं घर त्या डँडर फ्री होण्याकरता.
हं. हो, बापरे!
म्हणजे तुम्ही कितीही डीप क्लिनिंग केलं तरी सुद्धा.
म्हणजे म्हणजे
त्यामुळे इतकं ते इम्पॅक्टफुल असतं. आणि कसं असतं, आता मुलं शाळेला जातात ना, तुझ्याकडे मांजर आहे तुझ्या घरी, माझ्या घरी काय नाही आहे, पण माझ्या मुलाला कॅट डँडरची ॲलर्जी आहे.
ओके. हं. हं.
तुझा मुलगा माझा मुलगा शाळेत म्हणजे असं ना, तुझी तुझी बॅग माझं हे, मिट्टी मार खेळ, ते आपल्या अंगावर आणि शरीरावर पण असतं.
जातात. हो, बरोबर. हां, बरोबर. बरोबर.
आणि because ते तिथं कॉन्टॅक्टमध्ये येतो, मग तो शाळेतून आला की आजारी पडतो, त्याला खोकला आहे, सर्दी आहे.
अच्छा. म्हणजे येतात, बरोबर. अच्छा, ओके.
त्यामुळे ते आयडेंटिफाय करणं अत्यंत गरजेचं आहे.